कार्यालयाचं उद्घाटन आता जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी खासदार माजी आमदार पाटील खतगावकर यांच्या हस्ते या ठिकाणी झालेले माझ्यासोबत उपस्थित या मतदारसंघाचे माजी आमदार सुभाषरावजी साबणे जिल्ह्याचे अध्यक्ष शिवराज पाटील होता तालुक्याचे अध्यक्ष आमचे राहुल देसाई जिल्ह्याचे महाराष्ट्राचे सरचिटणीस दिलीपरावजी धर्माधिकारी लक्ष्मीकांत पंधरवा पदमवार अनेक सहकारी मंडळी यांच्या साक्षीनं आज या ठिकाणी राष्ट्रवादी कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे सर्वप्रथम दीपावलीच्या निमित्तानं सर्व बंधू आणि भगिनींना माझ्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो योग चांगला आहे आज दोन कार्यालयाचं उद्घाटन देगलूरमध्ये होते एक मरखेल्ला व्यंकटराव पाटील गोजेगावकर आणि एक देगलूर शहरामध्ये याचं आत्ताच उद्घाटन झालेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या प्रमाणामध्ये आता झेप घेतोय नांदेड जिल्ह्यातला नंबर एक चा पक्ष म्हणून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी राहील असा विश्वास मला आणि माझ्या सर्व नेते मंडळीच्या मनामध्ये निश्चितपणानं आहे उद्याच्या पंचवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब प्रदेशाचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरेसाहेब माजी मंत्री नवाब मलिक साहेब अन्य मान्यवर या ठिकाणी पक्ष प्रवेश होण्याच्या निमित्ताने येत आहे आपण जर यापूर्वी बघितलं तर आदरणीय दादांचा तीन वेळेचा प्रवास किंवा तीन वेळेसचे दौरे नांदेड जिल्ह्यामध्ये झाले त्यामध्ये पहिल्यांदा माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे आणि इतर मान्यवरांचा प्रवेश झाला त्यानंतर आदरणीय खतगावकर साहेब माझे आमदार आमचे सहकारी ओमप्रकाशजी पोकरणा आणि त्यांच्यासोबत शेकडो पदाधिकाऱ्यांचा प्रवेश त्या ठिकाणी झाला त्यानंतर चव्हाणवाडीला जो कार्यक्रम झाला तेव्हा शेषरावजी चव्हाण आणि त्या परिसरातील सगळी मंडळी मोठ्या संख्येनं आली याशिवाय माझे आमदार अविनाशरावजी घाटे सुभाषरावजी साबणे व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर यांचे वेगवेगळ्या स्तरावर प्रवेश होईल कुठं कोणता मुंबईत झाला कोणता शिर्डीला झाला आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली आहे अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलेली सगळी नेते मंडळी आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वात आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करते स्वागत करना निश्चित मज्चित काम है तो सर्व पदाधिकार स्वागत सर जैसे कि आपने कहा है की परवेश नगर अध्यक्ष है और बबलू टेकाड़े हो तो या बालाजी एक अच्छी मजबूत आपके साथ आए हैं तो आप इसके ऊपर क्या बेन देखो खजगावकर साहब का तो आपको भी पता है कई सालों से उन्होंने जिले का नेतृत्व किया है आज भी राष्ट्रवादी का नेतृत्व कर रहे हैं उनके नेतृत्व में हम सब लोग भागदौड़ कर रहे हैं आने वाले समय में नगर पालिका के अध्यक्ष माजी अध्यक्ष लक्ष्मीकांत सहकर पदम हो हमारे सहयोगी बालाजी राव और अन्य सारे पदाधिकारी दादा के उपस्थिति में प्रवेश करने जा रहे तो ये जी आता है नाही समविचारी पक्षासोबत युती करायला राष्ट्रवादी काँग्रेस तयार आहे इतर पक्षासोबत युती करण्याचा प्रश्न निर्माण होत नाही आणि राहिला पक्ष सवळावर निवडणुका लढवण्याचा आपण बघितलं की तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असतील तर आदरणी अजितदादा पवार साहेब असतील यांनी त्यांच्या झालेल्या पक्षाच्या वेगवेगळ्या बैठकामध्ये ज्या ठिकाणी शक्य असेल तिथे आम्ही काय संदेश घ्यायचा तो असं होणारच आहे ना जेव्हा पक्षांतर होते किंवा कुठल्या ना कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातात नवीन येणारे कार्यकर्ते हे फार कमी प्रमाणात राहतात त्याच्यामुळं यांची जा नाळ राष्ट्रवादी काँग्रेसची जुळलेली आहे आणि त्याच्यामुळं मोठ्या पवार साहेबांकडून छोट्या पवार साहेबांकडून एवढाच राहतो पंधरा साहेबांनी नेतृत्वानी नगरसेवक होते माझे नगरसेवक संपूर्ण हो। नगरसेवक हो तुमच्या याच्यामध्ये पक्षामध्ये आले नाही काही जण यायचं राहिले असतील तरी त्यांच्याशी संपर्क चालू आहे माझ्या स्तरावर मी बोलतो खदगावकर साहेबांच्या स्तरावर ते बोलतायत साबणे साहेबांच्या स्तरावर ते बोलतायत पदमवार सहकार प्रयत्न प्रयत्न करतायत त्याच्यामुळे राहिलेल्या लोकांना देखील आम्ही विनंती करून आमच्याकडे येण्याचा प्रयत्न नक्की एक गोष्ट लक्षात घ्या की निवडणुकीमध्ये आपण रेसचा घोडा घोडाआधी शोधतो आपण रेस रेस कोर्स मध्ये गेल्याच्या नंतर रेस लावताना सुद्धा घोडा चांगलाच पाहिजे ना त्या थकलेला किंवा मागे राहिलेल्या घोड्याला सोडून देतो का आपण त्यांचा पण सन्मान केला जाईल माझ्या येण्याच्या पूर्वी जे राष्ट्रवादीत होते त्यांचा पण सन्मान केला जाईल दादांच्या नेतृत्वात जेव्हा राष्ट्रवादी सुरू झाली तेव्हाच्या काळात जे कोणी असतील त्यांचाही सन्मान केला जाईल राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नवीन जुने भेदभाव न करता सगळ्यांचा सन्मान करण्याची जबाबदारी आमची आहे आत्ता आम्ही अर्ज आणखी मागवले नाही आजचे सगळे कार्यक्रम झाल्यावर आमच्या प्रमुख मंडळीशी चर्चा होईल परंतु माझ्याकडे येणारा वर्ग आहे खदगावकर साहेबाकडे जाणारा वेगळा वर्ग आहे आमचे अन्य सगळे माजी आमदार महोदय आहेत पक्षाचे अध्यक्ष आहेत इकड़े शिवराज पटेल घोटाकर है तक बाहर ज्यादा जी सोईच चाहिए तिक जाऊन तीन करता है सग जन बस एकत्रित निर्णय मंगाई नहीं तो जो एखा कार्यकर्ता है आगे आ सकता है तो उसका स्वागत है

जुने कार्यकर्ते निवडणूक लिहिण्याला जिथं सक्षम आहे जिथं लोकांची डिमांड आहे त्यांना तिथे विचार केला नाही आणि त्या ठिकाणी ते नसेल तर आम्ही शासकीय ज्या समित्या आहेत अनेक महामंडळ आहेत शासकीय समित्यामध्ये वाटा ठरलेला आहे की भारतीय जनता पक्षाने किती घ्यायच्या शिवसेनेने किती घ्यायचा आणि राष्ट्रवादीने किती घ्यायच्या त्याच्यामुळं प्राधान्यानं जी जुनी मंडळी आहे त्यांना आम्ही त्या समितीवर घेणार सर वर्शनी नीलमवर मैं क्या बोल आपको की जो लोक आमचे मिले नहीं हम उनको मिलेंगे रिक्वेस्ट करेंगे दूसरा क्या कर सकते हम उनका सन्मान देने के लिए उनको बात करेंगे। और वो आ गए अरे उनका स्वागत आहे त्याच्यावर माननीय दादा पवार साहेबांनी दादा पवार साहेबांनी अतिशय चांगल्या भाषेमध्ये त्यांना समज दिलेली आहे ते माझे सहयोगी आमदार आहेत परंतु नेत्यांनी एकदा एका प्रकरणावर बोलल्यावर मी परत त्याच्यावर प्रतिक्रिया देणं मला वाटते उचित नाही मुस्लिम समाजाचे सतरा ते अठरा हजार मतदान आहे आजपर्यंत आम्हाला त्यांच्याकडून एक नाराजी द्यावे अशी त्यांची एक जनतेच्या मनातून एक भावना आहे बा पुढे येणाऱ्या कार्यकर्त्याला नेहमीच संधी दिली पाहिजे मी जेव्हा लोकसभेचा सदस्य होतो त्याच्या अगोदर जेव्हा निवडणुका नगरपालिकेच्या झाल्या मी कंधार शहरामध्ये देखील मुस्लिम कॅन्डिडेट नगराध्यक्षपदाला उभा शेवटी लोकांची काय इच्छा आहे आणि मुस्लिम समाज असेल दलित समाज असेल बहुजन समाज असेल या सगळ्या समाजाचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये केला जातो आपण जर उदाहरण बघितलं तर राष्ट्र समाजाला कसं घेऊन जावं नरहरी झिरवल साहेबांना मंत्री केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाही आहे तर नगर परिषदेचे नगराध्यक्ष जे पद आहे ते ओबीसी महिलांना सुचलेलं आहे आता जे प्रवेश झालेले आहे जे नांदेड चौकांचा प्रवेश झालेला आहे त्यापैकी पुरुषांच आपल्या पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे पुरुषांच्या प्रवेशावरती आपण स्त्रियांना उमेदवारी देणार का आता म्हणजे समता दिसते जेव्हा विचार करतो तेव्हा महिलांना कशा पद्धतीने जेव्हा आमच्याकडे प्रवेश करतात किंवा आम्ही विनंती करून प्रवेश करून घेतो त्या दोन्ही नाण्याची एक बाजू आहे तेव्हा आमची पण त्यांच्याकडून काही अपेक्षा असतील त्यांची पण आमच्याकडून काही अपेक्षा असतील त्याच्यामुळे आता आम्ही प्रवेश देणार मी दिले असतील खतगावकर साहेबांनी दिले असतील उद्या दादांच्या नेतृत्वात प्रवेश होतील या सगळ्यांना आम्ही एकत्रित बसू आणि त्याच्यातून कोणाला उमेदवारी द्यायची हा मार्ग मला आता आहे की महिला महिलाच उभा करावा लागेल ना पुरुषाला प्रवेश दिला तर काय प्रवेश आता तुम्ही एक ऐकून घ्या जेव्हा माझी मुलगी जिल्हा परिषदेला उभा होती उभा राहील तेव्हा माझी मुलगी म्हणून किंवा कार्यकर्ता म्हणून राहील एखाद्या नेत्याची किंवा एखाद्या कार्यकर्त्याची पत्नी उभा राहू नये असं कुठं नाही ना परंतु आम्ही सगळ्याला विश्वासात घेऊन सगळ्यांनी सांगितलं की हा उमेदवार एवढा यांना विचार केला पाहिजे तर त्याच्यावर विचार होईल आम्ही तशा पद्धतीचा शिफारस करू वर हा परत एकदा दिपोवाळीच्या आपल्याला सुद्धा शुभेच्छा आणि सर्व जनतेला शुभेच्छा धन्यवाद